बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे संग बारा, बे साते चौदा, बे अठ्ठे सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. तीन एके तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तिन्ही चोक बारा, तिन्ही पाची पंधरा, तीन संग अठरा, तिन्ही साते एकवीस, तीना अठ्ठे चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिकम बारा, चारी चोक सोळा, चारी पंचे वीस, चार संग चोवीस, चारी साते अठ्ठावीस, चारा अठ्ठम बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चारा दहा चाळीस. पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाचा साते पस्तीस, पंचा अठ्ठेचाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहा एके सहा, सहा दुने बारा, साईन त्रिक अठरा, साईन चोक चोवीस, सहा पंचे तीस, साईन साईन छत्तीस, साईन सत्ते बेचाळ, साईन अठ्ठे अठ्ठेचाळ, सहा नव्वे चोपन्न, सात दहा साठ. सात एके सात, सात दुने चौदा, साता त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, साती सकम बेचाळ, साती साती एकोणपन्नास, साती अठ्ठे छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठा त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठा साते छप्पन, आठी अठ्ठे चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नवा त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ सक्क चोपन्न, नवा साते त्रेसष्ट, नवा अठ्ठे बहात्तर, नऊ नव्वे एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एके दहा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाची पन्नास, दहा सक साठ, दहा साते सत्तर, दहा आठे ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर. अकरा एके अकरा, अकरा दुनी बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाची पंचावन्न, अकरा सक्क सहासष्ट, अकरा साते सत्याहत्तर, अकरा अठ्ठे अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा. बारा एके बारा, बारा दुनी चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळ, बारा पंचे साठ, बारा संग बहात्तर, बारा साते चौऱ्याऐंशी, बारा अठ्ठे शहाण्णव, बारा नव्वे एकशे आठ, बारा दहा एकशे वीस. तेरा एके तेरा, तेरा दुने सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाची पासष्ट, तेरा संग अठ्ठ्याहत्तर, तेरा साते एक्क्याण्णव, तेरा अठ्ठे एकशे चार, तेरा नव्वे एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस. चौदा एके चौदा, चौदा दुने अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पाची सत्तर, चौदा सक्क चौऱ्याऐंशी, चौदा साते अठ्ठ्याण्णव, चौदा अठ्ठे एकशे बारा, चौदा नव्वे एकशे सव्वीस, चौदा दहा एकशे चाळीस. पंधरा एके पंधरा, पंधरा दुने तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाची पंच्याहत्तर, पंधरा सक्क नव्वद, पंधरा साते एकशे पाच, पंधरा अठ्ठे एकशे वीस, पंधरा नव्वे एकशे पस्तीस, पंधरा दहा दीडशे. सोळा एके सोळा, सोळा दुने बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा पाचे ऐंशी, सोळा सक्क शहाण्णव, सोळा साते एकशे बारा, सोळा अठ्ठे एकशे अठ्ठावीस, सोळा नव्वे एकशे चव्वेचाळीस, सोळा दहा एकशे साठ. सतरा एके सतरा, सतरा दुने चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा सक्क एकशे दोन, सतरा साते एकशे एकोणीस, सतरा अठ्ठे एकशे छत्तीस, सतरा नव्वे एकशे त्रेपन्न, सतरा दहा एकशे सत्तर. अठरा एके अठरा, अठरा दुनी छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पाची नव्वद, अठरा सक एकशे आठ, अठरा साते एकशे सव्वीस, अठरा अठ्ठे एकशे चव्वेचाळीस, अठरा नव्वे एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी. एकोणीस एके एकोणीस, एकोणीस दुनी अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाचा पंच्याण्णव, एकोणीस सक एकशे चौदा, एकोणीस साते एकशे तेहतीस, एकोणीस अठ्ठे एकशे बावन्न, एकोणीस नव्वे एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा एकशे नव्वद. वीस एके वीस, वीस दुने चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीसा पाचा शंभर, वीस सक एकशे वीस, वीस साते एकशे चाळीस, वीस अठ्ठे एकशे साठ, वीस नव्वे एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे. एकवीस एके एकवीस, एकवीस दुनी बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाचा एकशे पाच, एकवीस सक्क एकशे सव्वीस, एकवीस साते एकशे सत्तेचाळीस, एकवीस अठ्ठे एकशे अडुसष्ट, एकवीस नव्वे एकशे एकोणनव्वद, एकवीस दहा दोनशे दहा. बावीस एके बावीस, बावीस दुने चव्वेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बावीस पाचा एकशे दहा, बावीस सक्क एकशे बत्तीस, बावीस साते एकशे चोपन्न, बावीस अठ्ठे एकशे शहात्तर, बावीस नव्वे एकशे अठ्ठ्याण्णव, बावीस दहा दोनशे वीस. तेवीस एके तेवीस, तेवीस दुने सेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाचा एकशे पंधरा, तेवीस सक्क एकशे अडतीस, तेवीस सत्ते एकशे एकसष्ट, तेवीस अठ्ठे एकशे चौऱ्याऐंशी, तेवीस नव्वे दोनशे सात, तेवीस दहा दोनशे तीस. चोवीस एके चोवीस, चोवीस दुनी अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाचा एकशे वीस, चोवीस सक्क एकशे चव्वेचाळीस, चोवीस साते एकशे अडुसष्ट, चोवीस अठ्ठे एकशे ब्याण्णव, चोवीस नव्वे दोनशे सोळा, चोवीस दहा दोनशे चाळीस. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पंचवीस सक्क दीडशे, पंचवीस साते एकशे पंच्याहत्तर, पंचवीस अठ्ठे दोनशे, पंचवीस नव्वे दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास. सव्वीस एके सव्वीस, सव्वीस दुने बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे चार, सव्वीस पाचा एकशे तीस, सव्वीस सक्क एकशे छप्पन.
सव्वीस साते एकशे ब्याऐंशी, सव्वीस अठ्ठे दोनशे आठ, सव्वीस नव्वे दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे साठ. सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीस दुने चोपन्न, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, सत्तावीस चौक एकशे आठ, सत्तावीस पाचा एकशे पस्तीस, सत्तावीस सक एकशे बासष्ट, सत्तावीस साते एकशे एकोणनव्वद, सत्तावीस अठ्ठे दोनशे सोळा, सत्तावीस नव्वे दोनशे त्रेचाळीस, सत्तावीस दहा दोनशे सत्तर. अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दुने छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पाचा एकशे चाळीस, अठ्ठावीस सक एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस साते एकशे शहाण्णव, अठ्ठावीस अठ्ठे दोनशे चोवीस, अठ्ठावीस नव्वे दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी. एकोणतीस एके एकोणतीस, एकोणतीस दुने अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्त्याऐंशी,
एकोणतीस चौक एकशे सोळा, एकोणतीस पाचा एकशे पंचेचाळीस, एकोणतीस सक्क एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस साते दोनशे तीन, एकोणतीस अठ्ठे दोनशे बत्तीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट, एकोणतीस दहा दोनशे नव्वद.
तीस एके तीस, तीस दुने साठ, तीस त्रिक नव्वद, तीस चौक एकशे वीस, तीसा पाचा एकशे पन्नास, तीस सक एकशे ऐंशी, तीस साते दोनशे दहा, तीसा अठ्ठे दोनशे चाळीस, तीस नव्वे दोनशे सत्तर, तीस दहा तीनशे. मुलांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.